नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. पोलीस भरती अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की खूप त्या ठिकाणी तुमच्याकडे वेळ आहे तर मित्रांनो गाफील राहू नका. अतिशय महत्त्वाचं लक्षात शेवटची भरती आहे. यानंतर त्या ठिकाणी भरती कधी असेल सांगता येणार नाही. ठीक आहे, तर या भरतीमध्ये तुमची सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत की लेखी तारीख, मैदानी तारीख कधी आहे. ठीक आहे, चला तुमचं ग्राउंड कुठल्या दिवशी आहे सविस्तर पाहणार आहोत. आणि पोलीस भरती गृह विभागाकडून लवकरच त्या ठिकाणी तुमचे ग्राउंड घेण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात, कारण की वर्षभर आचारसंहिता पुन्हा असणार आहे. विविध लोकसभा आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, ग्रामपंचायत या संपूर्ण वेगवेगळ्या त्या ठिकाणी निवडणूक असल्यामुळे वर्षभर या निवडणुकामुळे आचारसंहिता असण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात, त्यामुळे तुमची पोलीस भरतीची ग्राउंड तारीख खूप लवकर असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा ही खूप मोठ्या प्रमाणात लवकर असणार आहे. ठीक आहे, सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो विसरू नका. ओके, तर पहा या ठिकाणी तुमची ग्राउंडची डेट जी आहे तर गृह विभागाकडून त्या ठिकाणी ट्विट करण्यात आलेलं आहे, सविस्तर पाहूया. तसंच त्या ठिकाणी पोलीस भरतीचं नवीन चॅनल पोलीस भरती दोन हजार चोवीस टाकलेलं, त्यात कुठलीही जाहिरात नाही, कुठलाही व्हिडिओ नाही, फक्त पोलीस भरतीमध्ये जी एस त्याचबरोबर तुमचं गणित बुद्धिमत्ता दोन्ही असणार आहे. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी नेमकं तुमची जी पोलीस भरतीची लेखी तारीख आहे, मैदान आहे, तर मित्रांनो महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी वीस मे नंतर काय होणार आहे, वीस मे पर्यंत महाराष्ट्रातील शेवटचं निवडणुकीचा टप्पा आहे आणि चार जूनला म्हणजे साधारणतः एक सहा जून पासून आचारसंहिता पूर्णपणे राज्यातील नाही तर देशातील संपणार आहे. मग लक्षात असू द्या, जून, जुलै आणि ऑगस्ट हे तीन महिने जर सोडले तर त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दरम्यान पुन्हा वेगवेगळ्या निवडणुका आहे, म्हणजे वर्षभर आचारसंहिता कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे एक तुमचं जून जुलै हे आहे यामध्येच तुमची जास्तीत जास्त त्या ठिकाणी मैदानी चाचणी असणार आहे. लेखी सह लक्षात असू द्या, लेखी सह म्हटलं मैदानी चाचणी तर वीस मे त्या ठिकाणी मैदानी चाचणीची होण्याची दाट शक्यता आहे असं नाही, तर वीस मे पासून तुमची प्रोसेस सुरू होणार आहे. लक्षात असू द्या, मैदानी चाचणीची जी प्रोसेस आहे ती वीस मे पासून सुरू होणार आहे. किती? वीस मे. या वीस मेला तुमची गृह विभागाकडून माहितीनुसार तुमची प्रोसेस सुरू होणार आहे, ग्राउंड नाही सुरू होणार, लक्षात असू द्या. प्रत्येक प्रोसेसनुसार तुमची ग्राउंडची तयारी करणे, ठीक आहे, संपूर्ण त्या ठिकाणी नियोजन लावणे हे तुमचं वीस मे नंतर असणार आहे मित्रांनो. वीस मे नंतर म्हणजे लक्षात तुमची ग्राउंड जर विचार केला त्या ठिकाणी वीस मे नंतर त्यांना एक वीस दिवस संपूर्ण डिटेल प्रोसेस करायला लागू शकतात. वीस दिवस म्हणजे साधारणतः एक दहा जून ते पंधरा जून दरम्यान तुमचं त्या ठिकाणी ग्राउंड असण्याचे चान्सेस जास्त आहे, लक्षात असू द्या, खूप महत्त्वाचं आहे. मागच्या वर्षी पोलीस भरती दिलेली आहे, सिलेक्शन झालं नाही तर या ठिकाणी पुन्हा गाफील राहू नका, कुणाच ऐकू नका. संपूर्ण वेळ तुमचा जो आहे तो ग्राउंड प्लस लेखी, ग्राउंड प्लस लेखी. आता लेखी परीक्षेला सुद्धा काय विचारतं तुम्हाला अनेक त्या ठिकाणी लेक्चर अनेकाचे आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्ही पोलीस भरती तयारी करताय, ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्या जिल्ह्यातले पाच वर्षाचे झालेले सर्व क्वेश्चन पेपर बाजूला काढा, व्यवस्थित सोडून घ्या, कशा चुका झाल्यात काय होतात त्या बघून घ्या. जर तुम्हाला पोलीस या वर्षी व्हायचं असेल तर. मित्रांनो, Prasad Lade, W R D final selection लिस्टचं काय झालं सर, कोणी काय अपडेट दिलं? बघा या ठिकाणी डब्ल्यू आर डीला फोन लावून कटाळून गेलो मी, तर ते एक तर उचलत नाही, उचललं तर त्यांना जे अधिकारी आहेत त्यांनाच माहिती नाही मित्रांनो या ठिकाणी डब्ल्यू आर डीचा रिझल्ट. परंतु त्या ठिकाणी लक्षात असू द्या, तुम्हाला सांगितलं वीस मे आहे तर वीस मेच्या अगोदर किंवा वीस मेला तुमचा रिझल्ट फायनल असणार आहे, काळजी करू नका. एक बाकीच्या निवडणूक आयोगाने सर्व डिपार्टमेंटला त्या ठिकाणी ज्या ठिकाणच्या निवडणूक झालेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही निर्णय देऊ शकता. ऑलरेडी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचं काहीच गरज नाही परमिशनची, तुम्हाला निकाल ऑलरेडी तुमची एक्झाम झाली, तुम्ही निकाल लावू शकता. परंतु हे चालढकलपणा चालू आहे, ठीक आहे. बाकीचे सर्व अधिकारी या निवडणुकीमुळे व्यस्त आहेत, त्यांना सुद्धा निवडणुकीचं काम आहे मित्रांनो. त्यामुळे एक शक्यता आहे की वीस मे नंतर तुमचा डब्ल्यू आर डीचा सुद्धा रिझल्ट त्या ठिकाणी असणार आहे. आता या ठिकाणी दहा ते पंधरा जूनला पोलीस भरतीवाल्यांचं ग्राउंड असणार आहे, लक्षात असू द्या. ग्राउंड एक सतरा लाख त्या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. तुमची फॉर्मची जर संख्या म्हटली मित्रांनो तर एक सतरा लाख तुमचे फॉर्म आहे आणि ही जी प्रोसेस आहे तर खूप मोठ्या प्रमाणात चालणार आहे. एक साधारणतः जुलैच्या एंडिंगपर्यंत जी प्रोसेस आहे ती कंप्लीट होईल, म्हणजे जुलैमध्ये तुमचं त्या ठिकाणी लेखी परीक्षा असणार आहे आणि ज्यांनी दोन फॉर्म भरले लक्षात असतात तुमचे फॉर्म त्या ठिकाणी रद्द होणार आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दहा जून ते पंधरा जूनला तुमचं ग्राउंड आहे, म्हणजे आता जर विचार केला तुमचा एप्रिल महिना संपत आला, मे आणि जून तुमच्याकडे साधारणतः एक चाळीस पंचेचाळीस दिवस ग्राउंडसाठी आहे. ग्राउंड अजून व्यवस्थित नसेल तर ग्राउंड करा. ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे ग्राउंडचा त्या जिल्ह्यात मागच्या वर्षी ग्राउंडचा कट ऑफ कितीपर्यंत लागलेले ते एकदा चेक करा आणि त्याच्यानुसार तुमच्या ग्राउंडच्या कट ऑफ त्या कट ऑफपेक्षा लक्षात असू द्या, त्या कट ऑफपेक्षा किमान तुम्हाला चार ते पाच मार्क एक्स्ट्रा येणं गरजेचं आहे जर तुम्हाला पोलीसमध्ये लेखी परीक्षेला चान्स मिळायचा असेल तर. ठीक आहे, चला एक सेकंड हा. त्यानंतर या ठिकाणचं बघा संपूर्ण डिटेल. आता हे गृह विभागाहून त्या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा वीस मे रोजी पोलीस भरती संपणार आहे. ठीक आहे, शेवटचा टप्पा राज्यातील निवडणुकीचा. तर वीस मे नंतर प्रोसेस सुरू होण्यासाठी चान्सेस आहे, लक्षात ठेवा तुमची प्रोसेस सुरू होऊ शकते वीस मे नंतर. ठीक आहे, आणि बघा हे अंदाजे तीस ऑगस्ट भरती अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, कारण जूनमध्ये तुमची भरती होणार आहे, ग्राउंड तुमचं जूनमध्ये होणार आहे. ठीक आहे, आणि जुलैमध्ये जुलैच्या शेवटच्या समजा एक साधारणतः विचार केला एक अठ्ठावीस जुलै पासून तुमची त्या ठिकाणी लेखी होण्याचे चान्सेस, कारण प्रोसेस फास्ट करायची, पुन्हा आचारसंहिता त्या ठिकाणी असणार आहे, पुन्हा प्रत्येक गृह विभागाला त्या ठिकाणी निवडणुकीचे कामे लागणार आहे. मग मनपाची निवडणूक आहे, नगरपालिका निवडणूक आहे, त्यानंतर विधानसभेचे लगेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागणार आहे. ह्या सर्व प्रोसेसमध्ये खूप फास्ट होणार आहे. म्हणजे जुलै जूनमध्ये तुमचे ग्राउंड होण्याचे चान्सेस आहेत, जुलैमध्ये तुमची लेखी होण्याचे चान्सेस आहे आणि ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. म्हणजे जुलैमध्ये सम लेखी नाही झाली तर तुमची ऑगस्टमध्ये एक पहिला आठवडा जो आहे पहिल्या आठवड्यामध्ये होईल. ओके, चला मित्रांनो, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघा, हे आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आणि याच टेलिग्रामला मी लिंक पाठवतोय तुम्हाला. पोलीस भरती फक्त पोलीस भरतीच्या चॅनलसाठी आहे, फक्त पोलीस भरतीच्या मुलांसाठी, त्यावर दुसरं काहीच टाकलं जात नाही. तर ती सुद्धा त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या. थांबतो मित्रांनो, ओके. चला.